नमस्कार मित्र मैत्रिणींनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की मुकदमांच्या परिवारामध्ये होळी साजरी होत असते. आता शशिकांतचा वेग वेगळाच डाव असतो. तो अक्षयला म्हणतो की अरे अक्षय, आज तर होळी आहे ना, मग होऊन जाऊ दे. मी सर्वांसाठी भांग बनवलेला आहे, तू पितोस का? आता अक्षय म्हणतो की माझा विश्वास नाही आहे आणि तुम्हाला नेहमी काहीतरी द्यायचं असलं की काहीतरी घ्यायचं असतं, तेव्हा आता मी हा भांग पिणार नाही. मग आता शशिकांतला वाटतं की असं आहे का बछड्या, पण आज तर होळी आहे ना, आज गैरसमज, विश्वास हे सगळं काहीतरी होळीमध्ये जाळून टाकायचं असतं आणि नव्याने सुरुवात करायची असते. मग तू करणार नाहीस का? तू माझा बछडा आहेस ना. मग मात्र अक्षय म्हणतो की मला तुमचं काही ऐकायचं नाही. अक्षय निघून जातो. इकडे आता मयूर येते आणि शशिकांतला म्हणते की काय झालं बाबा, तुम्ही इतक्या रागात का आहात? शशी म्हणतो की अगं मी सर्वांसाठी इतकं भांग बनवला होता छान, तरी कोणी प्यायला तयार नाही आहे. मला तरी वाटतंय तुझ्या हाताने दिलास तर सर्व पितील. तू एक काम कर, हा भांग सर्वांना पाज. आता मयुरीला खरंच इथे दया येते शशीची आणि मग ती तो भांग सर्वांना देत असते. अक्षय, रमा सर्वजण तो भांग पितात. आता तो भांग पिल्यावर सर्वांना नशा चढते. तर पुढे आता सगळे वाटेल ते बोलत असतात आणि एन्जॉय करत असतात होळी. पुढे आता अक्षय, रमा दोघेही गप्पा मारत असतात. आता अक्षय रमाला म्हणतो की अगं होळीचा रंग कधी लावायचा आहे मी तुला, प्रेमाचा रंग. आपलं पैस तर पूर्ण झालेले आहे, मग आता तुझं आपलं प्रेम कधी बहरणार? पुढे आता अभि गेला आहे घरामध्ये रेवाला कलर लावायला. रेवा बाहेर नाही आहे म्हटल्यावर अभि स्वतःच तिला कलर लावायला आलाय. मग आता रेवा म्हणते की मला तर अक्षयच्या हाताने कलर लावायचा होता, पण काय करणार, ती रमा आहे ना. अभि म्हणतो की काळजी करू नकोस, मी आहे ना, तू बिंदास जा आणि अक्षयला कलर लाव. तर आता रमा म्हणते बरं ठीक आहे, आणि रेवा खूप खुश होते अभिवरती. मग आता ती अभिला कलर लावून बाहेर निघून जाते अक्षयकडे. इकडे आता अभिने सुद्धा एक डाव मांडलेला आहे. अक्षय अभि म्हणतो की घरामध्ये मांजर आले, आता काय करायचं, ती सर्व दूध पिऊन जाईल. मग आता रमालाही काळजी वाटते. रमा म्हणते की मी पाहून येऊ का किचनमध्ये, दूध जरा फ्रीजमध्ये ठेवून येते. जान्हवी म्हणते की अगं राहू दे, ते दुधाचं काय पडलं तुला, आपण एन्जॉय करत आहोत ना. तरी रमा ऐकत नाही, ती जातेच घरामध्ये आणि मग दुधाचं पातेलं फ्रीजमध्ये ठेवते. त्यानंतर तिथे आता अभिही गेलेला आहे रे रमाच्या मागे. आता अभि रमा रूमच्या आतमध्ये गेल्यावर कडी बंद करतो आणि रमा अडकते. रमा तर दरवाजा वाजू लागते पण कोणीही नसतं, कारण अभि तिथून निघून गेलेला असतो. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, रमाला अक्षय वाचवेल का इथे? आता पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं की अक्षय आता रमाच्या मागे रमाला रंग लावायला पळत असतो. रमा मात्र त्याच्या हातामधून सुटते आणि अजून पळायला लागते बाहेर. तर मग आता अक्षय रमाला प्रेमाचा रंग लावायला पाहतोय, पण रमाला इतक्या सहजासहजी अक्षयला कलर लावू द्यायचा नाही आहे. त्यामुळे आता अक्षय हसायला लागतो आणि तिच्याकडेच पाहतोय. तर प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहत रहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.